Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Naldurg तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद येथे दिनांक सात मे रोजी शेकडो कार्यकर्त्यांचा आम आदमी पार्टीमध्ये अजित खोत यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. तुळजापूर येथील नळदुर्ग शहरातील असंख्य कार्यकर्ते यांनी दिनांक सात पाच दोन हजार बावीस रोजी उस्मानाबाद जिल्हाध्यक्ष अजित अण्णा खोत, जिल्हा सचिव मुन्ना शेख, तुळजापूर तालुका अध्यक्ष मधुकर शेळके, उपाध्यक्ष लालासाहेब शेख, उस्मानाबाद तालुका अध्यक्ष राहुल माकोडे यांच्या उप- प्रमुख उपस्थितीत नळदुर्ग आप- नळदुर्गाचे शहराध्यक्ष नशीम पठाण यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी नळदुर्ग शहरातील सर्वसामान्य लोकांच्या घरकुलाचा प्रश्न असेल, शाळेचा प्रश्न असेल, वैद्यकीय आरोग्य सेवेचा प्रश्न असेल, नाली, रस्ता, गार्डन व अनधिकृत राहणारे व्यक्तींना अधिकृत करण्याच्या दृष्टिकोनातून या मूलभूत प्रश्नावर निवडणुका लढवाव्यात. जनतेच्या मूलभूत प्रश्नी मार्गी लावण्यासाठी आम आदमी पार्टीला एक नगरपरिषदमध्ये संधी द्या, अशा पद्धतीचे आवाहन ॲडव्होकेट खोत यांनी केले. सर्वसामान्य लोकांनी समोर येऊन निवडणुका लढवा लढवल्याशिवाय परिवर्तन होणार नाही व सर्वसामान्याचे मूलभूत प्रश्न सुटणार नाहीत. यासाठी नगरपरिषदेचे सर्व जागा लढवण्यासाठी आपण तयारीला लागा, अशा सूचना दिल्या. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
केला. त्याच्यानंतर तात्काळ दोन हजार चौदाला निवडणूक झाल्या विधानसभेच्या, त्याच्यामध्ये अठ्ठावीस त्या ठिकाणी आम आदमी पक्षाचे आमदार निवडून. मुख्यमंत्री पदाची केजरीवाल साहेबांनी काँग्रेसला सोबत घेऊन त्या ठिकाणी शपथ घेतली. परंतु लोकपाल सारखा कायदा जो ज्याच्या आधारावरती ही पार्टी जन्मलेली होती, त्या लोकपाल सारखा कायदा जर पारित करत असताना काँग्रेसनं साथ नाही दिली म्हणून मुख्यमंत्री पदाला, मी आता मुख्यमंत्री या पदाला थोडं जोर कमावतोय, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा या देशामध्ये देणारा पहिला व्यक्ती आहे. साधं नगरसेवक पद असेल, नगराध्यक्ष व्हायचं असेल तर काय करते ती लोक, तुम्हाला आम्हाला हे सगळ्याला माहिती. आता पाठ आहे त्याच्यावर काय जास्त. या देशाचं आणि आपल्या पक्षाचं नेतृत्व असं आहे की ते जर परिवर्तन करायचं असेल तर कुठल्याही पद्धतीची तडजोड न करणार. मुख्यमंत्री पदाच्या राजीनामा देणं एवढं धाडस मला वाटत नाही बा कुठं देशामध्ये. या पद्धतीचं नेतृत्व या पक्षाला लागतं. आणि मग बेसिक गरजा जे लोकांच्या आहेत, ज्याच्यामध्ये शाळा असेल, वैद्यकीय सेवा असेल, अशा अनेक गरजा आहेत. वीज वीज मोफत असेल, पाणी मोफत असेल, या विविध प्रश्नावरती सर्वसामान्य लोक आपण आपण रोज वावरतो. मला सांगा बरं, तुम्हाला आम्हाला काय लागतं? घरात लाईट वेळेवर पाहिजे, पाणी वेळेवर आलं पाहिजे, रस्ते व्यवस्थित पाहिजे, दवाखाना पाहिजे, शाळा पाहिजे. आज तुम्ही शाळेची परिस्थिती बघा, एखाद्या विद्यार्थ्याला जर शाळेत घालायचं म्हणलं तर त्याला जर चांगलं एज्युकेशन द्यायचं म्हणलं तर त्या ठिकाणी वीस ते चाळीस हजार रुपये वर्षाला त्याची फीस भरावं लागते. हा अतिरिक्त खर्च हा सर्वसामान्य लोकांच्या वर येतोय. आणि कारण शिक्षण, मग माझा मुलगा जिल्हा परिषद शाळेत शिकला तर त्याला कुठं चांगलं शिक्षण, तो कसा चांगला करणार? बोलण्याचा भाग असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्वप्न बघितलं, समतेचं बघितलं. जसं वसीमभाईने सांगितलं की उद्योगपतीचा मुलगा असेल आणि झाडू मारणारा सुद्धा मुलगा असेल, तो एकाच बेंचवर बसवला पाहिजे आणि तो तिथंच मोफतपणे त्याला शिक्षण भेटलं पाहिजे. हे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं परिपूर्ण करणारं काम अरविंद केजरीवालांनी केलं. आज त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर आज नळदुर्गची परिस्थिती मागा बोलता बोलता विचारलं मी, आज तुमच्या नळदुर्गमध्ये अवस्था काय?
हा.
आज या नळदुर्ग शहरामध्ये घरकुलापासून लोक वंचित राहिलेले, त्या लोकांना घरकुल देण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये झटणं आवश्यक.
हा, जावा जावा.
आज आठ दिवसाला या शहराला पाणी आहे.
बरं बरं, चालतंय चालतंय.
तुमच्या खुशीमध्ये धरण आहे आणि रोज रोज वीस लोकांना जर सांगितलं की वीस लोकांना की आम आदमी पार्टी चांगल्या विचाराची पार्टी आहे, तुमच्या मूलभूत प्रश्नावरती काम करणारी पार्टी, असं एका व्यक्तीने जर वीस लोक जोडायचं काम केलं तर उद्या पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये ह्या नळदुर्ग शहरामध्ये हजारोच्या संख्येनं लोक तुमच्यासोबत आलेले दिसतील.
तुम्हाला पाणी
पण हे काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. पण नुसतं मी म्हणणं हे वाईट आहे ते वाईट आहे, अरे बसून घरात बसून पेपर वाचून तर कोणी बोलतोय बाबा, पण ते वाईट बाजूला काढायची जर भूमिका तुम्ही जर पुढे नाही आला तर ते वाईट येते तेच लोक त्या ठिकाणी येणार आणि तीच सिस्टीम चालत राहणार. मी एक काल परवाचं उदाहरण देतो तुम्हाला. माझ्या कावळेवाडी गावालगत खासदाराचं गाव आहे, खासदाराच्या शेताला चोवीस तास लाईट आणि इकडं सात गावाला आठ तास सुद्धा एक दिवस आड, ती बी नीट वेळेवर. ती ज्यावेळेस परिस्थिती तिथली शेतकरी मला म्हणले त्यावेळेस मी त्या इंजिनियरकडे गेलो, त्या इंजिनियरला घेऊन जाऊन त्या सगळ्या गोष्टी पाहणी केली आणि मग ते खासदाराचं कनेक्शन आठ तास होणार. आता खुद्द खासदाराचं कनेक्शन त्याला असताना सुद्धा खासदार म्हणते नाही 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 माझं कनेक्शन नाही त्यांनी. त्यातला शेतकरी सांगतोय, आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलंय. ही सत्य परिस्थिती. तुम्हाला सिस्टीम मध्ये जर काम करायचं असेल तर उच्च पदावर असलेल्या व्यक्तीनेही लोकांना आदर्श वागण्याचं काम करावं लागतं. तुम्हाला एक उदाहरण देतो की दिल्लीमध्ये एका मंत्र्यांनी राशनच्या व्यवसायामध्ये पाच लाख रुपये मागले. अरविंद केजरीवालला एक मेसेज टाकला त्या माणसानं की बाबा असं असं तुमचे मंत्री मला पाच लाख रुपये. हे कुठेही विषय बाहेर नव्हता. ज्यावेळेस पाच लाख रुपये मागतात म्हणल्यावर त्यांनी त्यांना बोलवून घेऊन सत्यता पडताळली. त्यांनी त्या मंत्र्याला तात्काळ काढलं आणि पत्रकार परिषद घेऊन सांगितली याच्यावर गुन्हा नोंदवा. असं घडतंय का हो? आपल्या महाराष्ट्रात का घडत नाही? कारण आपल्याला सवय पडून गेलेली आहे. आपण एक सिस्टीमचा भाग झालो नाही, ही उभारणार आहेत बघा, आता ती उभारणार आहेत बघा, आणि आता हीच येत आहे बघा ती. अरे तुम्ही आम्ही कधी लढवणार? त्या नगरपालिकेत तुम्ही जोपर्यंत जात ना तोपर्यंत बदल ह्या नगरपालिकेत होणार नाही. आणि ह्या नगरपालिकेत जर तुम्हाला नळदुर्गचा बदल करायचा असेल, तुमच्या मूलभूत प्रश्नाची जर सोडवणूक करायची असेल तर तुमच्याच वसील होत, कारण त्या ठिकाणचं शिक्षण जे आहे, ते सामुग्री जे आहे, त्याची जी व्यवस्था आहे, ते शाळेचं वातावरण निर्मितीचं काम हे त्या त्या संस्थेने केलं. या मूलभूत प्रश्नाकडे जर तुम्ही लक्ष घातलं तर तुमची जी मुलं आहेत, आता तुम्ही म्हणताल नुसतं दिल्लीत घडलं म्हणजे इथं घडतंय का? मी तुम्हाला उदाहरण देतो. आम आदमी पार्टीची महाराष्ट्रामध्ये पहिली ग्रामपंचायत आहे कावळेवाडी. मी आता एकांना फोटो दाखवत होतो, दिल्लीचे लोक ते शाळा बघायला आले. खुद्द केजरीवाल साहेबांनी त्या ठिकाणी त्या शाळेचं कौतुक केलं. त्या शाळेची अवस्था ज्यावेळेस ग्रामपंचायत आमच्या ताब्यात आली त्यावेळेस असं भीतीतून माती गळत होती, पत्रे गळत होते. मी तुम्हाला फोटो दाखवायचा असेल तर प्रॅक्टिकली मी दाखवतो, सोशल मीडियाने असेल अनेक ठिकाणी या ठिकाणी ती हायलाईटही झालेली आहे, परंतु आपल्याला दाखवायचं असेल तर प्रात्यक्षिकही दाखवतो. परंतु ती शाळा आज केजरीवाल साहेबांनी त्यांच्या पोर्टलवरून हायलाईट केली. अशा पद्धतीची शाळा जी जिल्ह्यामध्ये नंबर एकची शाळा त्या ठिकाणी बनवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी जसं दिल्लीमध्ये घडतंय तसं तुमच्या आमच्या शहरामध्ये बी घडू शकतंय. फक्त घडवण्याची ताकद ही सर्वसामान्य माणसानं पुढे आल्याशिवाय होणार नाही, ही गोष्ट मी समजून घेतो. आज तुम्ही आम्ही जी मगाशी बोलताना म्हणलं की सर्वसामान्य माणूस, आज तुम्ही काय म्हणता की मोठ्याच्या विरोधात लढताना आम्ही कसं लढायचं? आज पंजाबचा जर इतिहास तुम्ही बघितला, पंजाबची जर परिस्थिती बघितली तर एक मोबाईल दुकानदार, साधा दुरुस्त करणारा मोबाईल दुकानदार दुरुस्त करणारा व्यक्ती मुख्यमंत्री राहिलेला माणसाला पाडतो. हे आम आदमी पक्षामध्ये घडतं. व्यक्ती एकच असतो, अधिकार सर्वसामान्य लोकांना महत्वाचा आहे. हा त्या परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांच्या विश्वासार्हताप्रमाणे वागण्याचं काम हे तुम्ही आम्ही दाखवलं पाहिजे. या नळदुर्ग परिसरामध्ये जी काय आताचे प्रश्न आहेत, घरकुलाचा असेल, शाळेचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, गटार व्यवस्थेचा प्रश्न असेल, या मूलभूत प्रश्नाच्या बाबतीमध्ये कोण बोलताना का दिसतंय का बघा? कुणी दिसत? मला वाटतं ही त्याच्यावर आरोप आणि ती त्याच्यावर आरोप, त्याने काय होणार आहे? तुमचे आमचे प्रश्न सुटणार आहेत. या मूलभूत गरजावरती बोलणारा जो माणूस असेल त्याच्या दृष्टिकोन वाढ.
विचार आहे, असे तरुण जर या शहरात यायला लागले तर या विचाराच्या लोकांच्या पाठीमागे राहण्याचं काम तुम्ही करा. नाहीतर सिस्टीमला दोष द्यायचा तुम्हाला कुठलीच नैतिक अधिकार राहणार. ही पार्टी खराब आहे, ती पार्टी खराब आहे म्हणून कुठल्या गोष्टी घडत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतः सुधारण्याची भूमिका स्वतःच्या हृदयामध्ये, मी केजरीवाल जोपर्यंत म्हणत नाही की मी केजरीवाल आहे आणि मी हे बदलणार आणि हे बदलण्यासाठी मी घडणार. आज जर तुम्ही इथून उठून जर उद्यापासून जर रोज वीस लोकांना जर सांगितले की वीस लोकांना की आम आदमी पार्टी चांगले विचार, तुम्ही आम्ही डोळ्याने बघतो मूलभूत प्रश्न, हे सगळं उघड्या डोळ्याने तुम्हाला दिसतंय. तुम्हाला घरकुलं भेटत नाही, तुम्हाला आठ दिवसाला पाणी येत आहे, हे सगळं तुम्हाला माहिती. आणि इतके ज्वलंत प्रश्न तुमच्या समोर असताना मात्र तुम्ही कुठल्याही पद्धतीचं निर्णय क्षमता घेऊन जात नाही. तुम्ही तर या सगळ्यांनी ठरवलं उद्याच्याला की ह्या नळदुर्ग शहरामध्ये आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टी म्हणजे पार्टी म्हणजे हा सर्वसामान्य लोकांचा पक्ष आहे, गोरगरिबाचा पक्ष आहे, इमानदार लोकांचा पार्टी आहे. आणि सर्वसामान्य गोरगरीब झाडू मारणारा असू द्या, तो किती रुपये कमवतो ह्याच्यापेक्षा तो कुणाचे झाडू मारून बर्तन मारून जरी स्वतःची उपजीविका भागत असतो तर तो इमानदार आहे. अशा लोकांनी या पार्टीमध्ये समावेश करण्याच्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला काम करावं लागणार आहे. अजून निवडणुका जाहीर करायचं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय, पण या नळदुर्ग शहराच्या मूलभूत प्रश्नावरती आम आदमी पार्टीच या ठिकाणी काम करत, हे प्रामुख्यानं मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि वसीम असेल त्याच्यासोबत आता नवीन टीम त्या ठिकाणी जुळणार आहे. आपल्याला जर काम करायचं असेल, या शहराचं जर परिवर्तन करायचं असेल तर सर्वसामान्य माणसाने पुढे यावं लागेल. ही आव्हान या माध्यमातून करतो आणि या नळदुर्ग शहराला बदलण्यासाठी एक आणि मूलभूत प्रश्नावरती काम करणारी पार्टी म्हणून आम आदमी पार्टीला या त्या नगर परिषदमध्ये संधी देण्याच्या दृष्टिकोनातून एक संधी आपला सर्वसामान्य माणसाला एवढाच विषय तुम्ही घेऊन या नगरपालिकेमध्ये मूलभूत प्रश्नावरती लढा. कुणी भ्रष्टाचार केला, कुणी खाल्लं, हे उकंडे उकळून तुम्हाला आम्हाला सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटणार नाही. आता तो विषय घ्यायचा नाही. नवीन परिवर्तन काय करू शकतो आम्ही या शहरामध्ये उच्च प्रतीचे गार्डन त्या ठिकाणी बनवू शकतो. घरकुलाचा विषय पुनर्मार्ग मार्ग आपण लावू शकतो. ज्या लोकांच्या स्थावर मालमत्ता इथं आहे, त्यांची घरं, त्यांच्या जागा त्यांच्या नावावर नाही, ते प्रस्ताव देऊन आपण ते प्रस्तावित करून त्याला मान्यता देऊन त्याला कायमस्वरूपी राहायचं घर आपण उपलब्ध करून देऊ शकतो. असे विविध प्रश्न आहेत या उस्मानाबाद तुमच्या नळदुर्ग शहरातली जी गार्डन आहे त्या गार्डनच्या बाबतीमध्ये जे विषय सांगितला तुम्हाला की त्या ठिकाणी फॅमिलीला जाऊन जेवलं पाहिजे, बसलं पाहिजे, फिरलं पाहिजे. जिल्हा परिषदच्या शाळा तुमच्या इथं नगर परिषदच्या शाळा आहेत, त्या नगर परिषदच्या शाळा बघायला पुढल्या तीन वर्षामध्ये केजरीवालनी इथं आलं पाहिजे. हे ध्येय तुम्ही स्वप्न घेऊन मूलभूत प्रश्नाकडे तुम्ही जर जर भांडलात आणि जर काम केलं तर तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो, एकदा जर पंजाब दिल्लीमध्ये केजरीवाल आले पुन्हा तिथून निघणार नाही. आता पंजाबमध्ये आलेत का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.